नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा हे लवकरात लवकर पूर्ण होत एवढे स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या सव्वीस तारखेला मार्गशीर्ष महिन्यामधला चौथा गुरुवार आलेला आहे आणि या दिवशी सफला एकादशी देखील आलेली आहे. तर खूप असा शुभ संयोग जुळून आलेला आहे आणि यामुळेच आपल्याला तुळशी मातेला एक वस्तू आहे तर ती अर्पण करायची आहे. तर अशी कोणती वस्तू आहे ती आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायची आहे, ही सविस्तर माहिती जाणून घेण्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. तर मार्गशीर्ष महिना हा खूप पवित्र महिना आहे. जसा श्रावण महिना खूप पवित्र आहे तसाच मार्गशीर्ष महिना हा खूप पवित्र महिना आहे. या महिन्यामध्ये श्री हरिविष्णू व माता लक्ष्मीची आपण विधिवत पूजा करत असतो. महिला व्रतवैकल्य करत असतात, त्याचप्रमाणे कुमारिका देखील व्रतवैकल्य करत असतात. माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्यावरती राहावे, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहावी यामुळे आपण हे व्रतवैकल्य करत असतो. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये पहिल्या गुरुवारी व्रताची पूजा मांडणी केली जाते आणि चौथ्या गुरु गुरुवारी उद्यापन केलं जातं. तर या यावेळेस बघा, चौथ्या गुरुवारी एकादशी देखील आलेली आहे. तर काही महिला ह्या एकादशीच्या दिवशी उद्यापन करत नाहीत, कारण आपण ज्या महिलांना किंवा मुलींना जेवण करण्यासाठी बोलत असतो त्यावेळेस आपण ह्या दिवशी अन्नदान करायचं नसतं आणि यामुळेच काही महिलांनी तिसऱ्या गुरुवारी किंवा दुसऱ्या गुरुवारीच उद्यापन केलेलं असणार आहे. परंतु काही हरकत नाही, चौथ्या गुरुवारी उद्यापन केलं तरी देखील चालेल. तर या दिवशी की नाही आपण सकाळी लवकर उठायचं आहे, ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. सर्वप्रथम आपल्या घरामध्ये गंगाजल शिंपडायचं आहे आणि त्याच्यानंतर आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, आंघोळ करून घ्यायची आहे. तसेच सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा, आपल्याला हा जो उपाय करायचा आहे तर तो हा उपाय आपल्याला सकाळीच करायचा आहे. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी कायम टिकून राहणार आहे. आपल्याला जे काही पैशाबाबत धनाबाबत जे काही समस्या आहेत, म्हणजे आपल्याकडे जी प्राप्त लक्ष्मी आहे तर तिला स्थिर ठेवण्यासाठी आपण हा उपाय करणार आहोत. आपल्याकडे पैसा येतो परंतु तो पैसा टिकत नाही, यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. या उपायामुळे आपली कठीणातली कठीण इच्छा देखील पूर्ण होणार आहे. आणि या दिवशी शुभ संयोग जुळून आलेले आहेत, म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामधला चौथा गुरुवार आलेला आहे आणि यावेळेस देखील सफला एकादशी देखील आलेली आहे. तर हा उपाय आहे तर हा आपल्या मनोकामना इच्छा पूर्ण करण्यासाठी हा उपाय आपण करणार आहेत. तर आपण आपल्या देवघरामध्ये देखील दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, श्री हरिविष्णू माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे, त्यांना अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यांच्या आवडीच्या ज्या काही वस्तू आहेत ते त्यांना अर्पण करायचे आहे, जसं की पिवळी फुले असू द्या, पिवळी मिठाई असू द्या, पिवळे वस्त्र हे त्यांना अतिशय प्रिय आहे. तर ह्या सर्व वस्तू त्यांना अर्पण करायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जाप तुम्हाला करायचा आहे. त्याच त्याचप्रमाणे माता लक्ष्मीची देखील तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे. माता लक्ष्मीला कमळाचं फूल किंवा लाल गुलाबाचं फूल हे अर्पण करायचं आहे. आता आपण उपाय पाहणार आहोत. तर बघा, तुळशीच्या झाडात कोणती गोष्ट आपल्याला ठेवायची आहे ज्यामुळे आपल्या घरात धनाचा वर्षाव होईल आणि अष्टलक्ष्मीची आपल्या घरात वास होईल. पहा, जिथे श्री हरी विष्णू असतात तिथेच असतात धनाची देवी माता लक्ष्मी. कारण श्री हरी विष्णूंशिवाय माता लक्ष्मी कुठेही जात नाही. जिथे श्री हरी विष्णू असतात तिथे लक्ष्मी सदैव वास करते. आता आपल्याला सांगते की श्री हरी विष्णूंना तुळशी माता खूपच प्रिय आहे. कारण तुळशी मातेशी संबंधित कोणताही उपाय आपण कर करता तर समजून जा की त्वरित श्री हरी विष्णू आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनातील कष्टांना आणि दुःखांना दूर करतात, आपल्या मनोकामना इच्छा पूर्ण करत असतात. यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी देखील वाढते आणि धनाची वृद्धी देखील होते. आता जे लोक खूपच परेशान असतात की घरात धन येत नाही, पैसा हातात राहत नाही, व्यर्थ त्यांचा खर्च होतो, खूप वाढलेला आहे, जीवनातील खर्च पूर्ण होत नाही, प्रत्येक रुपयाला परेशान आहेत आणि इतरांकडून पैसे उधार घ्यावे लागत आहेत, अशा लोकांना विशेषतः या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी तुळशीशी संबंधित हा उपाय नक्कीच करायला हवा. धन संपत्ती वाढवण्यासाठी हा खूपच फायदेशीर आणि चमत्कारी उपाय आहे. तर पहा, आपल्याला काय करायचं आहे. आपल्याला इथे एक कलावा घ्यायचा आहे, बरोबर मौली धागा ज्याला आपण म्हणतो. तसेच आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आहे. जर आपल्याकडे साबूत हळद असेल तर ती पिसून तिची पावडर बनवून घ्या. आता त्या हळदीचा थोडासा घोळ बनवायचा आहे. त्याच्यामध्ये थोडं पाणी टाका किंवा गंगाजल टाका आणि त्या कलाव्याला त्या हळदीच्या घट्ट घोळात चांगल्या प्रकारे लपेटून घ्यायचं आहे. हळद चांगल्या प्रकारे त्या कलाव्याला लावा. आता आपण काय कराल की या कलाव्याला तीन गाठी लावायच्या आहेत. तिन्ही गाठीवर आपल्याला बोलायचं आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं आपल्याला तीन वेळा बोलायचं आहे. आणि जो हळदीचा घोळ आहे तो आपल्याला त्या कलाव्याला तीन वेळा लावायचा आहे. प्रत्येक गाठीवर हा मंत्र आपल्याला बोलायचा आहे. नाहीतर तुम्ही जय श्री हरी विष्णू जय माता लक्ष्मी असं म्हटलं तरी देखील चालेल. तर आता आपण काय करायचं आहे, हा जो आपला मौली धागा घेतला आहे तो आपल्याला तुळशीच्या झाडावर बांधायचा आहे. पहा, हा उपाय सकाळच्या वेळेसच आपल्याला करायचा आहे, संध्याकाळच्या वेळेस नाही करायचा. फक्त संध्याकाळी आपल्याला तुळशी मातेसमोर एक तुपाचा दिवा लावायचा आहे. त्या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि तुळशी मातेसमोर संध्याकाळी दिवा लावायचा आहे. तर बघा, जेव्हा आपण तुळशी मातेजवळ हा मौली धागा बांधतो ज्यामुळे आपण त्याला हळद लावलेली आहे, तर आपल्या घरामध्ये धनसंपत्ती घरात वाढेल आणि धनाशी संबंधित पैशासंदर्भी ज्या काही समस्या तुम्हाला येत आहेत त्या तुमच्या जीवनातून दूर होतील. आपल्या भाग्यातील जे काही दुःख कष्ट लिहिले गेले आहेत ते देखील दूर होतील. कारण हळद प्रथम आपल्या गुरुग्रहाला मजबूत करते आणि आपल्या कुंडलीत आपला गुरुग्रहच आहे जो आपल्याला अधिकतम पैसा, चांगलं जीवन आणि सुख समृद्धी प्रदान करत असतो. हळदीचा कोणताही उपाय जेव्हा आपण करतो तेव्हा कुंडलीतील गुरुग्रह खूप मजबूत होतो. तर पहा, जेव्हा आपण हा उपाय कराल आणि हळदीच्या कलाव्याला तुळशी मातेच्या झाडावर बांधून माता तुळशीला प्रार्थना कराल आणि श्री हरी विष्णूंचं ध्यान कराल तर विश्वास ठेवा, आपल्या जीवनातील कष्ट दूर करण्यासाठी श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी नक्की येतील आणि आपल्या घरात धनाचे भंडार भरतील. धन संपत्ती आपल्या घरात वाढत जाईल. पूर्ण विश्वासाने केलेले कोणतेही उपाय कधी निष्फळ जात नाही. भगवान आपली जी काही कोणतीही मनोकामना असेल ती नक्की पूर्ण करतील. तर कोणतीही आपली इच्छा, कोणतीही कशीही मनोकामना असू द्या, ती तात्काळ पूर्ण होईल. फक्त पूर्ण श्रद्धेने, विश्वासाने तुम्हाला तुमची मनोकामना, इच्छा असेल तर ती तुळशी मातेला सांगायची आहे. मग पहा, माता तुळशी आपली मनोकामना श्री हरी विष्णूंना सांगतील आणि मग श्री हरी विष्णू आपली कोणतीही मनोकामना, इच्छा असेल ती नक्कीच पूर्ण करतील. कारण माता तुळशीची कोणतीही गोष्ट श्री हरी विष्णू कधी टाळत नाही. त्याच्यानंतर हे सर्व आपलं झाल्यानंतर आपण तुळशी मातेसमोर अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जप आपल्याला करायचा आहे. त्यापूर्वी तुळशी मातेसमोर आपल्याला अगरबत्ती लावून घ्यायची आहे. परंतु एकादशी असल्यामुळे आपल्याला तुळशीला जल अर्पण करायचं नाही. अगरबत्ती तुम्ही लावू शकता, दिवा देखील तुम्ही लावू शकता. तर खूप असा प्रभावी आणि चमत्कारी उपाय आहे. आणि बघा, मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार आलेला आहे आणि यामध्ये सफला एकादशी देखील आलेली आहे. तर या दिवशी आपण हा उपाय केला तर नक्कीच याचा तुम्हाला शंभर टक्के लाभ हा होणार आहे. तर मंडळी, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.